या नवऱ्याला तर काय करावं आणि काय नाही. आता ह्या कपाटात किती पैसे आहेत, सारखं कपाटातच जाते या. आ वीस एक हजार आहेत ती सकट नवरा घरात ठेवना, भावाला द्यायचं न भावाला द्यायचं. आ सगळं घर मोकळं करा, म्हणजे हाता हात पसरा त्या भावा पुढं, भाव रुपया फेकल मग तुम्ही घेऊन फिरचाल. आ आव लेकरं बाळ आहे ती, आजारी पडतं माणूस, लागतंय तेवढं. आ भावाला द्यायचंय, भावाला द्यायचंय, भाव काय नाव करते ती तुम्ही भावाला पैसे द्यायला चाललाय. आ हिरीला एक लाख रुपये दिलं तर त्याचा नाही रुपया नाही म्हणतोय भाव. आ आणि तुम्ही पैसे द्यायला चालला हो भावाला. अहो तुम्हाला कळलं पाहिजे काहीतरी. अहो मी बोलते ती खरं आहे आणि मला माणसं नाव ठेवते ती ही इडे आहे म्हणून. अहो मी इडे का नाही शाणे ही माझ्या मला माहिती. आ मी म्हणते कुठलं यांच्या नादी लागायची, मुदा म्हणून ही न- नवरा शाणा नाही का करायला. आ हिर नाव करून घ्यावी, परत हिरीचं पैसे द्यावं, विहिरीचं राहिले ते पन्नास हजार ते द्या ना मग. आ आणि दीड पाक बिकाल्याने ओय पैसे दे पैसे दे. आता काय बापानं खजिन ठेवला इथं बा, पैसे दे पैसे दे पैसे दे. आ पैसे दे, कुठनं काय खाद लागली इथं खांदून ती पैसे आणून तुम्हाला द्यायचे ते साडेचार लाख रुपये. आ काय घरात असं, अहो घरा आता बंगलं व्हायला लागलं साडेचार पाच लाखात. आ आणि ही बिचाऱ्याने असलं पत्र ठोकले आहे, ही बी मधनं मधनं पाणी गळतंय, अजून लय मोठा पाऊस आला तर. आ घर बी नीट बांधलं नाही, किचन मध्ये बदा बदा गळतंय, हिथं बदा बदा गळतंय, आणि घर बांधले ते ह्यांना साडेचार लाख रुपये द्यायचे ते. आ तुम्हाला माझं खोटं वाटत असलं, आला पाऊस चुकून तर तुम्हाला मी पाणी धावती, घरात गळतंय किती ती किचन मात्र बदा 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 नुसतं ही होतं या टिपक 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 कढई भरते गच, असलं पाणी घर बांधलंय त्याला अजून दिराला साडेचार लाख रुपये द्यायचंय. हम्म कशाचा पैसा या इथं काय झाड आहे काय ते तोडून तुम्हाला द्यायचंय रुपया रुपया करून. आणि नवरा बिघडल्यागत पाकच द्यायचंय भावाला पैसे, भावाला पैसे द्यायचंय. आ आणि मी पैसे देऊन देते, दिलं तेवढं दिलं, आता आता रुपया नाही, आधी नाव करून घ्यायचं परत द्या. आ घरातच पैसे घरातच पैसे, काय आम्ही काय कुठं घर घेऊन चाललोय का, अं, कुठं पळून चाललो या, पैसे पैसेच करते ती या, का मेल्यावर घर उचलून घेऊन जायचं या वर. ती बोलायला लागली टेंबड्या तिथं आता मका मोडली. आ मी मोडती म्हणलं मग मी आज सुरुवात केली, तिकडे बहिणीकडे गेली का नाही नको लगेच चालू बी केली, काल मोडून बी टाकलं. आ ह्याच्या आधी आठ वाजता उठायची, काम करायचं माहित नव्हतं. आ आणि आता पहाटेची उठून करते करते, तुझ्या कष्टानं कर खा. अगं दुसऱ्याला पैसे मागताय मग दुसऱ्याला बी जमीन पाहिजे ना. आ महिना झाला हिर पाडलीच तो, सगळी वाहनं अजून कोकलेट रानातच आहे. आम्ही पेरायचं कधी? आ का आमचं पडाकच ठेवायसारखं? तुम्ही एक एक पिकं काढून खाल्ली तरी बी आम्ही इकडं बोंबलतच बसायचं. वरचं बी तुझ्या नवऱ्यानं लुटरून टाकलं रान, आम्ही लोटरले त्यात अजून गावात आलं म्हणून स्वतः लुटरून. आ आता काय आम्हाला पेरून देते ती काय? आता झालं सगळं स्वतःच. आता मका काढले की स्वतःच पेरणार. तर त्या बाजरीचं बी रान काय आता निम्म तर विहिरीलाच गेलं, आता निम्म राहिलेलं ती बी तीच खाणार, आम्ही इकडे टाळ्याच वाजवत बसायचं. आपलं नाही धडशे आनंद दुसऱ्याला काय इलकड म्हणल्यावर नवराच चांगला नाही. नवऱ्यानं बी आपल्याला होईल तेवढं करावं हे करावं. आ मी म्हणते नका देऊ पैसे. ए हिर व्हायचे आणि भाऊ माझा हिरीचं पाणी द्यायचं आहे आणि तुम्हाला रानच नाही दिल्यावर हिरीचं पाणी कुठं काय आता बोलली असती, वाटण सोडा माहीत तळ्यात जाईल. आ जमीनच नाही, कशाला पाणी तुम्ही देणार? तिथं शिकवायला लागली आता या एक लाख रुपये देऊ नका अहो, देऊ नका पैसे. आ दिलं ते दिलं, देऊ द्या. आणि आता घराचं पैसे दे, आणि नाही पैसे दिले तर भांडी काढतो बाहेर. हिंमत असली भांड्याला हातच लावून दावा, हिंमत असली भांड्याला हातच लावून दावा, मग दवती, मग मी हाय नाही हाय, मग तुमची भांडी कुठं जाते ती बघा. आ आम्हाला घरातनं बाहेर काढतात, तुम्ही व्हा घराच्या बाहेर. आ तुम्हीच लय शान आहे मी आणि आम्ही येड या. आता गप बसायचं नाही, आता जशात तसं उत्तर द्यायचं. गप बसून गप बसून माणसाने लय गैरफायदा उचल. त्यासनी वाटतं ही का करते ती, ही का करते. आम्ही काय करतो ते आम्ही धावतो तुम्हाला. थांबा जरा थोडे दिवस, थोडे दिवस तुम्ही शांत राहा, मग धावते. मी म्हणते कुठं यांच्या नादी लागायचं? आ शांत बसलेल्याचा गैरफायदाच उचलते ती. ह्यासनी पैसे द्यायच्यात आहे, इथं काय झाड लावलंय पैशाचं बी, ते असं असं तोडायचं आहे आणि ह्यांच्या थोबाडावर पैसे मारायच्यात आहे. त्याला कष्ट लागतं या. आ म्हैस गेली होती ती म्हैस बी घेतली, मुरा म्हैस. म्हणलं आता हिचं दूध काय वाढलं म्हणजे अजून ज्यादा पैसे येते. ती बी म्हैस घेतली, म्हणजे किती घेते ती बघा ही लुबाड माणसाला. आ घर बांधून घेतलं, हिरीचं पैसे घेतलं, आ रानं स्वतःच पेरायची, स्वतःच खायचं आणि आम्ही इकडं बोंबलत बसायचं. आ तुम्हाला पैसे मागाय येते तर मग तुम्हाला रानं द्यायला, फिरीत इसा द्यायला, नावा करून द्यायला काय होतंय नेमकं? पैसे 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 करताया. पैसे देईल दे देतो, पण तुम्ही म्हणा ना मग चल नाव करून देतो. आ मग देतो पैसे आम्ही.
तुम्ही नावा करून देणार, तुम्हाला पैसे फुकाट देतो. परत म्हणाय कशाचे पैसे, कवा घेतलं, कोणी घेतलं, कधी, कवा, कसं, असं चार शब्द तिकडं. आ मग दिलेल्या सकट नाही म्हणायचं ही माणसं आहे. त्यापेक्षा द्याय बी नको, काहीच नको. आधी नावाव करून घ्या आणि परत पैसे द्या. आ दोघांच्या रा रागा वैतागात त्यांच्या त्यांनीच जनावर सोडून नेली. मी बाहेरच गेली नाही, मी बसली आता घरात आरामशीर. पण नवऱ्याला बी लय न्याट या, पैसे दे म्हणा भावाला, सगळं दिलंय दिलंय, अजून अजून पैसे द्या, घर द्या नावाव करून आणि जावा तुम्ही इथं बाहेर पाल ठुकून राहावा म्हणावं, त्याशिवाय कळणार नाही. ह्या नवऱ्यानं डाळ नसली आहे सगळी. आ नवरा नाही शाना, घर बांधू नका व घर बांधू नका, बांधून सगळं भावाला दिलं आणि भाऊ म्हणतो आता काय केलं तो. आ असं आहे व चोराच्या उलटे बोंबा. आ स्वतः बोंबलत फिरायची, भाव काम करायचा, काम करून घ्यायचा, आणि आता तू काय केलं, नुसतं कामच केलंय. पैशाला इथं काय झाड होतं ते भाव पैसा द्यायचा होता तुम्हाला. आ भावाकडेच पैसे होत आहे ना सगळा खजिना. म्हणून घरात कारभारी एक कधी नसून सगळ्यापाशी थोडं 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 असं, कारण एका पैसे तर सगळं दिलं तर ती गबाळ कधी गुंडळून मोठं होईल ती काय सांगता येत नाही. आणि एखादी चांगली असते बरं का, मी म्हणत नाही सरसकट असते, एखाद त्यातलं लय चांगलं असतंय आणि एखाद नाव का असं आमच्या दिरागती यारपाट असतंय. आ सगळं स्वतःला दिलं का नाही ती त्या बायको बी जरा चांगली लागते व संसाराची पाहिजे, आपलं आपलं करणार नाही, आपलं सगळं हाय असं मानणारे पाहिजे. ए ही माझं आहे, हे आपलं आहे, असं आहे असं म्हणून चालत नसतं. हिला कळत नाही हो, हिला घर फोडायचं होतं, फुट द्या, उलट बरं झालं, मला तर लय भारी झालं. काय करायचं, कोणाला करू बी लागाय नको आणि काहीच नको. मोड मका मोडते ना, मोड तुझे तू कर, तू देणार नाही ती मला माहीत होतं, पण जाऊ दे, एक दिवस माझ्या मसरासनी मका तर मिळली खायला. आ त्यांची दिवाळी पार पडली तेवढ्यातच, ती कणसं गोळा करून आणाय पाहिजे ती मी थोडीशी ती टाकलेली तेवढी तरी, पण जाऊ द्या म्हणलं क काम आहे म्हणून तशीच ठेवली, तर ती बी आता गुंडळून गाबाळ गुंडळणार आता. आ आणि वरनं मका मोडतं या, तोडून मोडावी नाही या, कशी का मोडा आपल्या का घेणं देणं नाही. पण आमच्या आम्हाला रान ही द्या तर आम्ही पैसे दिले, आमच्या नावावर करून द्या तर पैसे देते नाही. नवऱ्यालाही बघते आता मग. हा नवऱ्याचे एवढ्या दिवस मी ऐकले, आता ऐकत नाही नवऱ्याला. हा नवऱ्याला वाटतंय भाव माझा, भाव माझा, भाव कवा घात करील हे सांगता येत नाही.